वेगवेगळे आहेत का? सगळ्यांची समस्या एक आहे. आपण सगळे श्रावस्ती नगरची लोक आहोत, आपण सगळे एकत्र राहून नांदणारे लोक आहोत आणि म्हणून आपला मुद्दा पण जो सोडवणार आहोत तो आपण एकत्रच सोडवू. तर आता इकडनं निघाल्यावर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती साडेचार वाजता जाणार आहोत.
आमच्या इकडे एकच वेळेस आहे.
मी बोललो मी येणार नाहीये, मी बोललो मी येणार नाहीये, पण ताई तुम्ही मुद्दा समजून घ्या. तुमच्या गल्लीला येण्यापेक्षा मी कलेक्टर ऑफिसला जाऊन तिकडे जाऊन प्रॉब्लेम सोडवणं जास्त महत्वाचं आहे. मी तुमच्या गल्लीला येऊन डायरेक्ट मुद्दा सुटणार नाहीये. मुद्दा कलेक्टर साहेबांकडे जाऊन आपले चोवीसचे राहिलेले पैसे आणि त्याचबरोबर पंचवीसचे पैसे आपल्या खात्यात जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत आपला मुद्दा सोडणार नाही. आतापर्यंत चाळीस लोक आपल्या गल्लीत जाऊन येतील, पण आपल्याला असं कोणतरी पाहिजे तो पुढे जाऊन प्रशासनाला पकडेल, पुढे जाऊन अधिकाऱ्याची कॉलर पकडेल आणि जोपर्यंत आपल्या लोकांच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीत आणि जे नुकसान झाले त्या नुकसानाची भरपाई होत नाही तोपर्यंत लढणारे थांबणारे लोक नको. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आश्वासन देतो की वंचित बहुजन आघाडीची टीम आपल्या सर्वांबरोबर आहे. पंचनामे झालेत आपले? झाले झाले सगळ्यांचे झालेत? असं कोणी आहे ज्यांचा पंचनामा राहिलाय? नाही. मग
पंचनामे झाल्यावर सर, सर पंचनामे झाल्यावर पुन्हा पाणी आलं कालच्या पुन्हा दोन वेळेस पाणी आलं.
पुन्हा पाणी आलं तीन चार वेळेस. तर मग आता वंचित बहुजन आघाडीची टीम परत एकदा अधिकाऱ्यांना पकडून पंचनामे करायला शेवटच्या पाणी चढल्यानंतर एकदा येईल. त्याचबरोबर मला एक सांगा, दोन हजार चोवीसचे पैसे कोणाकोणाला नाही मिळाले? हात वर करून दाखवा. बाकीच्यांना मिळाले? काही लोकांना मिळाले, ज्यांना मिळाले त्यांनी हात वर करा. मिळाले. हे बघा, आपल्या सर्वांची नावं होती त्या यादीमध्ये चोवीसच्या. ठीक आहे. मग आपल्या सर्वांचे पैसे बँकेच्या खात्यामध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये येतील आणि जर ते पैसे नाही आले तर आम्ही वंचित बहुजन आघाडीची टीम जिल्हा अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर एक बेंच टाकू, एक आपला डेस्क टाकू. त्या डेस्कवरती, त्या टेबलवरती आमची चार लोक बसली असतील, यादी घेऊ. तुम्ही या, त्या यादीमधलं नाव आपण तपासू. यादीमध्ये नाव असलं आणि खात्यामध्ये पैसे नाही असले तर तिकडच्या तिकडे परत जिल्हा अधिकाऱ्याला आपण आपल्या खात्यामध्ये पैसे टाकायला. त्याच पद्धतीने आता जो पाऊस येऊन गेलाय, जो पाणी येऊन गेलाय, त्याचे परत एकदा पंचनामे झाले की ती त्याची यादी बनवू आणि लवकरात लवकर दोन हजार पंचवीसचे पण मोबदला आणि त्याचबरोबर नुकसान भरपाई ही आपल्याला लवकरात मिळेल याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो, एवढं आपल्याला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम.
सर्व नागरिकांची विनंती आहे की आता आपण कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर हे जे नाला आहे ना दादा, याचा पर्यायी मार्ग म्हणून महानगरपालिकेच्या हात आहे, पलीकडे महानगरपालिकेच्या हात तिथून पर्यायी नाला बनवावा ही अशी कलेक्टरला आमच्या सर्वांच्या मते एक विनंती करत
हम्म. आपल्या सर्वांच्या वतीने कलेक्टरांना ही मागणी आम्ही शंभर टक्के करू आणि नक्कीच करू.
विशाल भाऊ यायचं घर बघा म्हणा. सर इथंच आहे.
ताई, ऐका, तुमच्या एकटीचं घर बघून प्रश्न नाही सुटणार आहे. ऐका, ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, मुद्दा ऐकून घ्या. प्रश्न सोडवायचा तो सगळ्यांचा सोडवायचा आहे. आमच्या घरी या, आमच्या घरी या असं नका करू. मुद्दा एकाचा नाही, मुद्दा सर्वांचा आहे. आपल्याला आपल्याला प्रश्न सोडवणं जास्त महत्वाचं आहे. ताई, ताई ऐकून घ्या, आपण ऐकून घ्या, एक मिनिट माझं ऐकून घ्या,
गलका करू नका, थांबा.
एक मिनिट ऐकून घ्या सर्वांनी. आपल्या वस्तीमध्ये किती लोक राहतात? किती लोक राहतात? पाच हजार. घरं किती आहेत? घरं किती आहेत?
नाही.
हजारच्या वर घर आहे. प्रत्येकाच्या घरात नुकसान झालंय. आता मला सांगा, आम्हाला जितकी लोक इथे आहेत, त्यांना हजारच्या वर घरांची पाहणी करून मग कलेक्टर साहेबांकडे जाणं शक्य आहे का?
नाही, तुम्ही एकच चक्कर मारून या, फक्त घर नका बघू, एक गल्लीची चक्कर मारून या.
मग मी तेच तर म्हणतोय ना, मी तेच तर म्हणतोय, आम्ही गल्लीची चक्कर, वस्तीची चक्कर मारायला आलोय, पण प्रत्येकाने आमच्या घरात चला ही मागणी नका करू, ती शक्य नाहीये. ताई तुम्ही ते समजून घ्या.
उद्या नांदेडचा दौरा बाकी आहे.